अध्यक्ष महोदय, इच्छा मरण याच्याकरता लोक सुप्रीम कोर्टापर्यंत गेली होती. सुप्रीम कोर्टाने इच्छा मरणाला तर परवानगी दिली नाही, पण एक लिव्हिंग विलची कन्सेप्ट ही सुप्रीम कोर्टाने मान्य केली आणि तशा पद्धतीचे डायरेक्शन्स राज्य सरकारांना देशभरातल्या दिली. एक मंडळाची निर्मिती करायची, स्थानिक स्वराज्य संस्थांनी सुद्धा मंडळांची, मेडिकल मंडळांची निर्मिती करायची, त्यांच्यावर राज्य सरकारचा प्रतिनिधी असेल आणि टर्मिनली इल कोणी व्यक्ती असेल तर त्यांना जर का आपल्या आयुष्याच्या संध्याकाळी इन्व्हेसिव्ह प्रोसिजर्स ही नको असतील तर तशा प्रकारची सोय सुविधा उपलब्ध करून दे- देण्याचं काम सर्वोच्च न्यायालयाने केलंय. लोक उच्च न्यायालयात गेलेत, आपण महामंडळ स्थापन केलं, पण स्थानिक स्वराज्य संस्थांना या संदर्भात जी काही मदत करायची आहे ती मदत करण्याची आवश्यकता आहे आणि त्यामुळे लिव्हिंग will प्रत्यक्षात येण्याकरता जे काही अडथळे आज आहेत हे अडथळे तातडीने आरोग्य मंत्रालयाने दूर करावेत आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं त्या ठिकाणी पालन केलं जावं अशी मागणी मी या निमित्ताने करतोय.